तर आता आम्ही निघलेलो आहे घरी आणि सगळेजण मस्त टारलीमध्ये बसलेलो आहे. पहा सोनपापडी पण आहे, कविता, सोनपापडीचे पप्पा आहे आणि मी, आम्ही चौघ जण. आणि मस्त वाटू राहिले एकदम भारी. आणि पुढे हवा एकदम आता दम्मा दम्मानीच न्यावं लागणार ट्रॅक्टर, कारण छड्या भरपूर आहे याच्यामध्ये. आज आम्ही आलेलो होतो भुईमुग खुरपायला आणि आमचं भुईमुग पण आता पूर्ण खुरपून झालेलं आहे बघा, एकदम भारी वाटू राहिला. आणि असं वाटत होतं आज पाऊस येईल, पण पावसाचं आज काय वातावरण वाटत नाही. त्याच्यामुळे म्हणलं आता आहे ना आता तिकडं मक्काला पाणी लावायचं होतं, त्यामुळे आता आम्ही इकडं रोपाला स्प्रिंकलर सगळं जोडलेलं होतं आणि ते आता आम्हाला घरी न्यायचंय. म्हणजे मक्काला आम्ही तिकडं तेव्हा आता यांचं चालू आहे छड्या न्यायचं काम, कारण आता म्हणजे अंतर भरपूर आहे घरापासून तर इकडं असं एक किलोमीटरचं अंतर आहे, तर मग भरपूर लांब न्यायचंय. त्याच्यामुळे आता आम्ही सगळं स्प्रिंकलर गोळा करू राहिलो.
तर आता म्हणजे पाऊस नाही झाल्यामुळं त्याच्यामुळे आम्हाला स्प्रिंकलर तिकडे न्यावं लागू राहिलं आणि आम्ही ट्रॅक्टर पण आणलेलं आहे स्प्रिंकलर न्यायला. आणि आता आम्ही दोघी जणी लगेच छड्या खोलून तिकडे घेऊन जाणार आहे.
दोन दोन नेऊ आपण आता.
दोन दोन घेऊन ते पुढचे काढा लागेल. छड्या काय आपल्या काही जड नाही म्हणा, हलक्या छड्या आहे मस्त.
ठीक आहे, दोन एकत्र धर ग पाहुणे आता मी
चला ग. तर हे पहा आता आम्ही किती छड्या आणल्या दोघी नाही इथं.
दम्मान टाका.
आपलं घरचं स्प्रिंकलर आहे, कुठलं तर पैसे द्यायला कसं काय फुटन.
मग घरचंच मग काय फोडी द्या का आता? चला द्या वर एक.
आम्ही लगेच म्हणजे ट्रॅक्टर बी घेऊन आलो होतो, कारण लांब आहे न्यायला याला, त्याच्यामुळे आता सगळ्या छड्या आम्ही आता ट्रॅक्टर मध्ये टाकू राहिलो.
तर हे पहा आता आपल्या टारलीमध्ये पण छड्या रसायच चालू आहे आणि काही घरात ठेवल्या होत्या आम्ही, ते घरातून पण आणून राहिले. झाल्या का ताई?
तर हे बघा, आपण आता छड्या आणि गण आपण वरती टाकून घेतलेले आहे आणि आता आपल्याला वजे वजे याला घरी जाऊन द्यायला ना मस्त, कारण पाठीमाग बांधायला बी नाही आपण आता.
काय का?
तुम्ही मागच बसता ना आता.
तर आता आम्ही निघलेलो आहे घरी आणि सगळेजण मस्त टारलीमध्ये बसलेलो आहे. पहा सोनपापडी पण आहे, कविता, सोनपापडीचे पप्पा आहे आणि मी, आम्ही चौघ जण. आणि मस्त वाटू राहिले एकदम भारी. आणि पुढे हवा एकदम आता दम्मा दम्मानीच न्यावं लागणार ट्रॅक्टर, कारण छड्या भरपूर आहे याच्यामध्ये.
गळून जाते.
गळणार नाही बाई, आपण कायसाठी बसेल इथं?
गळून जाते.
नाही गळणार का बाई?
तर हे पहा आता आम्ही घरी निघालेलो आहे आणि सोनपापडी तिची मम्मी इकडून बसलेली आहे छड्या धरून आणि मी इकडच्या साईडनं बसलेले आहे.
बाय बाय कर.
आम्ही चाललो आता घरी.
बाय बाय. अरे बापरे, एकदम भारी वाटू राहिलं,
हे पहा आता आपलं मंदिर आणि ते घर किती मस्त दिसतं आणि इकडं आपला मूग आहे.
एकदम भारी वाटू राहिलं बरं का, मस्त. हाय सोनपापडी, भारी वाटू राहिलं ना? पॅक धर बर का, गळून जाशील नाही तर सोनपापडी.
ही कपाशी पहा आपली किती मस्त दिसते, तिकडं मक्का पण आहे पुढं.
ते सही लाग नाही बस.
तर हे पहा आता आपलं चिंचेचं झाड आहे आणि चिंचेच्या झाडाला पहा किती मस्तपैकी चिंचा पण लागलेला आहे आणि बार पण लागलेला आहे. तर हे पहा आता आम्ही ट्रॅक्टर इथं घेऊन आलेलो आहे वावरामध्ये आणि आपली मक्का किती भारी दिसू राहिली ते पहा. तर आता आपल्याला या मक्कामध्ये स्प्रिंकलर टाकून घ्यायचंय. तर आता आपल्याला या मक्काला पूर्ण अख्ख्या मक्काला स्प्रिंकलर पसरून घ्यायचंय. तर हे पहा आता आम्ही दोघी जणी चाललेलो आहे घरी आणि शंभूचे पप्पा आणि भाऊ स्प्रिंकलर पसरून घेणार आहे मक्काला, कारण की दिवस पण पूर्ण माळवला आणि घरी जाऊन बाकीची पण सगळी कामं करायची आहे आम्हाला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.